तिथेच बोलतो त्याच्यातून बोलतो मी बोलू ना सांगा बरं वरती लावून रे आवाज येतो काय आवाज नाही अरे तर मला नको विचार जुना सिनेमा कसा होता मामा कस व्हायचं असं आहे की हळूहळू होत आहे जागा वाटप आता अगदी नाशिकच जरी आपण म्हटलं तर आता आपली निवडणुकीत तारखेला वीस मे ला आणि ते सव्वीस एप्रिल ला फॉर्म भरायचे चोवीस सव्वीस आहे तरी बरोबर मग आता किती महिने अख्खा आपले मी मार्च आहे परत हे आहे आता पाचशे टप्प्यामध्ये ही निवडणूक असल्यामुळे जसजसं हळूहळू हळूहळू हळू ते एक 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 विभाग जे आहेत ते घेत आहेत आणि जे त्यांना जिथे वाटत आहेत किंवा आता हे शंभर टक्के यांचे नाव डिक्लेअर करायचे ते करत आहेत काही ठिकाणी चर्चा होते तर ही प्रक्रिया चालू राहील ना आणखी महिनाभरसुद्धा चालू शकतेस कारण सव्वीस so एप्रिलला फॉर्म भरायचे आहेत आपल्या नाशिकचे दिंडोरीचे मुंबईचे राज ठाकरे जेवढी शक्ती जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्राबाबू आहेत इतर आणखीन कोण कोण आहेत हे प्रयत्न सुरू राहणार आणि राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल कमी काय होणार नाही महायुतीचे पर ते, ते संबंध जे आता जे प्रस्थापित होतील ते विधानसभेला उपयोगी पडतील महानगरपालिकेला उपयोगी पडतील त्या त्यादृष्टीने ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते जी चांगली गोष्ट आहे सुरू आहे आता बघू मुंबईला नेत जातोय आम्ही माहिती पडेल कारण हां कारण आतापर्यंत आता इमिजिएट आता सध्या जे आहे पहिली निवडणूक जी आहे ते लागते ते विदर्भातच लागतं पहिल्या दोन टप्पे विदर्भातले दिसत आहेत त्यामुळे वेळ आहे होईल चर्चाहून देढा जो काय पडला असेल तो सुटेलच्याकडनं तुम्ही जागा वगैरे त्यामध्ये जागा आहे ती मनसे मागवू शकते या सगळ्यामध्ये कारण मुंबईनंतर मनसेची ताकद तु� ती नाशिकमध्ये मला काही माहिती नाही कोणाची ताकद किती आहे काय आहे कुठे आहे ते आता, हो दाकर दाकर, गुठे -गुठे आहे आता ते ने। जे नेते मंडळ ते ठरवतात सर्वे सुद्धा होत असतात कोणाची किती का ताकद कुठे कुठे आहे ते आणि त्या त्या त्याप्रमाणामुळे चर्चेला ते वाव मिळतो त्यांना काल भाजप कार्यालयामध्ये नाशिकच्या शिंदे गटाच्या वाटेवर आहे राहुल गांधींच्या दौऱ्यानंतर पुन्हा एकदा मोठा झटका मुंबईमध्ये मला काही कल्पना नाही परंतु आता त्याबद्दल मी काही जे अजून झडलं ना त्याच्याबद्दल मी काहीतरी मत प्रदर्शन करणं हे बरोबर नाही भाजप असं त्यामुळे आधीच तीन पक्ष आहेत मनसे आल्यावरती अशा काही जागांवरती अधिक वाद वाढेल असं वाटतंय कधी काल काल भाजप कार्यालयामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी एक काही घोषणाबाजी केली की नाशिकची जागा भाजपलाच न्याव आधीच तीन पक्ष आहेत मनसे आल्यामुळे अजून अशा काही जागा असं काय नाही मनसे काय काय तुम्हाला सगळ्या काही जागा मागत नाहीये परंतु जर एखाद्याला बरोबर घ्यायचं असेल तर काही जागा सोडाव्या लागतात आता तिकडे सुद्धा महायुतीमध्ये मा सुरूच आहे ना वंचित जे प्रकाश आंबेडकरांचे तो वंचित संघ जे आहे त्यांच्याबरोबर चर्चा सुरूच आहेत एक द्या दे, एक द्यायची का दोन द्यायचे का चार आता ज्यांना बरोबर घ्यायची त्यांना जागा द्यावा लागतात ना आणि शेवटी जे आहे एकदा वरून इथं एक नक्की ठरलं मग ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत आपोआपच थांबतात मुंबईमध्ये मुंबईमध्ये कोणी काय इशारा दिला कोणी भाजप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काल आंदोलन केलं भाजप कार्यालयात जर जागा भाजपला सोडली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला नाही शेवटी जे आहेत मोदी साहेबांना परत बसवायचं आहे पंतप्रधान म्हणून म्हणून तिथून एकदा निरोप आले की मला नाही वाटत हे सगळे जे आहेत नंतर कामाला लागतील पर तो परंतु तोपर्यंत प्रत्येकजण जे आपापला मत मांडणार चर्चा करणार त्यातून मग परत परत त्याची तपासणी होणार की ते जे काही सांगताहेत कार्य करतात त्याच्यामध्ये किती तथ्य आहे निवडून देण्यामध्ये काय अडचणी आहेत का एखाद्याला किंवा जा कोणाच्या बाजूने जास्त लोकमत झुकताय याचा अभ्यास होईल ना ठीक आहे काही भाजपचे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते असं म्हणत असतील तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे की दहा वर्षामध्ये हेमंत गुरशंनी काही केलं नाही म्हणून जागा त्यांना द्यावी तर ते तपास तपास होईलच ना त्याचा खरोखरच लोकांमध्ये लोकमत काय आहे आजकाल या अनेक गोष्टी ज्या तुम्हाला कल्पना नाही सर्व्हे घेतले जातात वेगवेगळ्या वे एक दोन तीन चार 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 दिवसाला वेगवेगळे वे सर्वे येत असतात आणि मग त्याच्या सगळ्यांचा गोषवारा घेऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून परत जर जे जे आहे एस आय डी डिपार्टमेंट वगैरे जे असते इंटेलिजन्स असतो त्यांचा परत भाजपसारख्या जे आहेत त्यांच्याबरोबर इतरसुद्धा अनेक संस्था आहेत की त्या तळागाळामध्ये अतिशय शांतपणे काम करत असतात त्या सगळ्यांकडून ज्या ह्या सगळ्या गोष्टीचा गोषवारा घेऊन नंतर ते ठरवतील ना दादा आता हा खरं म्हणजे याच्यावर भाष्य करणं आम्ही योग्य होणार नाही परंतु असं दिसत आहे की दादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहील माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे तुम्हाला अजितदादाना विरोध करायचा करा कुणीतरी विरोध करतंच कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच करा पर ना परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काय हे काय तुटत नाही आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे चर्चा करावी लागणार आहे एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाही अगदी आता अलीकडे जरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातो तर राज ठाकरेकडे काय झालं काय तर ता ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं तर रक्ताची ही नाती असतात तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत ही वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे धन्यवाद रोहित राजीनामा दिला होता असं रोहित पवारांनी धनंजय राजीनामा दिलेला आहे आणि ते कृषी खात्याशी संबंधित आहे आणि कृषी खात्याची अनेक कामं जी आहे ती त्यांनी राजीनामा दिल्यामुळे होत नाही असं प्रत्यक्षपणे त्यांनी दिलं माझ्याकडे काहीही काहीही माहिती नाही अजित दादाच्या एकाच मंत्र्यांनी राजीनामा दिलेला होता सोळा नोव्हेंबरला दिला होता तो छगन भुजबळने दिला होता कारण मी त्या आंबडच्या ओबीसीच्या रॅलीला मला जायचं होतं त्याच्यानंतर रॅली घ्यायची होती त्याच्यामुळे असं नको की बाबा सरकारच्या विरुद्ध मी काहीतरी बोलतो आहे म्हणून मी माझा कॉन्शियस क्लिअर करण्यासाठी ज्यावेळा कुणीही राजीनामा मागितलेला नव्हता त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि नंतर गेलो परंतु नंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनी सांगितलं की तुमचं मत तुमचं असू शकतं ओबीसीचं सुद्धा मत मांडायला काय हरकत नाही लोकशाहीमध्ये तुम्ही मत मांडू शकता राजीनामा देण्याची आवश्यकता नाही ठीक आहे तो मला माहिती आहे राजीनामा <laughs> बाकी दुसरा राजीनामा नाही माहिती आहे <laughs> आता प्रत्येक जण जो आहे ना आता वेगवेगळं जे आहे एकदा राजकीय या आराखड आखाड्यामध्ये उतरल्यानंतर जसं आता सगळ्याच ठिकाणी जे आहे डिट्योरेशन सुरू आहे सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे ते मेडिकलमध्ये असेल शिक्षणामध्ये असेल आणखी कशा तसं तसं ते राजकारणामध्ये आहे आणि निवडणुकीमध्ये सुद्धा पूर्वीची भाषणं आताची भाषणं याच्यामध्ये फार फरक पडायला लागलेला आहे अपप्रवृत्ती काय म्हणेल कोण काय म्हणेल कोण काय म्हणे पण आता काय करायचं जोपर्यंत जे आहे असं काही भाष्य कोणी करत नाही की ज्याच्यावर निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही तोपर्यंत हे अशा प्रकारचे शब्द वापरले जात आहेत परंतु शेवटी जे आहे लोक ठरवतात चांगली प्रवृत्ती अपप्रवृत्ती कोण काम उपयोगी पडतं त्यांच्या त्यांची कामं कोण करत आहे सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे आहे उशिरापर्यंत जे आहे कोण धावतं त्यांच्या कामासाठी विकासासाठी हे सगळे जग पाहत आहे आणि लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची इतर त्यांची तुमची जी भाष्य होतात त्याच्यापेक्षा आपल्याला जवळचा कोण कोणाला आपण अप्रोच होऊ शकतो कोण आपली कामं करू शकतो हे पण लोक पाहत असतात आणि दुसरं म्हणजे असं की मुख्यतः लढाई जी आहे ही महायुती जी आहे त्यांचा प्रधानमंत्रीपदाचा उमेदवार नक्की आहे ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब त्यामुळे मोदी साहेबांसाठी काम करण्यासाठी महायुतीमध्ये जे जे लोक आहेत त्यांना काम करावंच लागेल आणि त्यामुळं त्यांनी जे आपल्या भाषेवर थोडंसं नाराजगी व्यक्त करणं एवढं ठीक आहे पण भाषेवर थोडंसं मला असं वाटतं की कंट्रोल आपण केला पाहिजे पक्ष कुठे या सगळ्या पक्षांना तो तिकडे तिकीट घेतो तिकडचा सुद्धा येतो तो इकडे तिकीट घेतो जोपर्यंत हे फॉर्म भरण्याचे तारखा संपत नाही तोपर्यंत दोन चार इकडे येणार दोन चार तिकडे जाणार हे होणार त्याच्यामध्ये काही विषय नाही का पक्ष फुटला असं म्हणायचं काहीही कारण नाही अजित पवारांसोबत गेलेले आमदार खासदार शुष... आता शिवसेनेबरोबर गेलं त्यावेळेला काय झालं शिवसेना आणि भाजप हा दोघांचा हिंदुत्वच आहे त्यावेळेला त्यावेळेला कोणी काही बोललं नाही आताच बोलण्याचं काय कारण भाजप बरोबर गेलो हो तर दोघांचं हिंदुत्व आहे पण आम्ही आमचा पक्ष जो आहे हा त्यांच्या युतीमध्ये आहे आमचा पक्ष काही भाजपमध्ये आम्ही काही के विलीन केला नाही आणि आम्ही सगळंच सांगतो त्याप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले शाहू आंबेडकर यांच्या मार्गावर चालणारा आमचा पक्ष आहे धन्यवाद आता आता शिवसेनेबरोबर गेलं त्यावेळेला काय झालं शिवसेना आणि भाजप हा दोघांचा हिंदुत्वच आहे त्यावेळेला त्यावेळेला कोणी काही बोललं नाही आताच बोलण्याचं काय कारण आहे भाजप बरोबर गेलो तर दोघांचं हिंदुत्व आहे पण आम्ही आमचा पक्ष जो आहे हा त्यांच्या युतीमध्ये आहे आमचा पक्ष काही भाजपमध्ये आम्ही काही विलीन केला नाही आणि आम्ही सगळंच सांगतो त्याप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले शाहू आंबेडकर यांच्या मार्गावर चालणारा आमचा पक्ष आहे धन्यवाद